वणी शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. जयंती महोत्सवानिमित्त संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात जोरदार तयारी सुरू आहे. चौका चौकात सुशोभीकरण करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरच्या सगळ्याच प्रवेशद्वारावर कमानी उभारण्यात आल्यात. वणी अनेक ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई, पताका लावण्यात आल्या आहेत. बुद्ध विहाराच्या परिसरात साफसफाई, रंगरंगोटी करण्यात आली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त घेण्यात आलेल्या स्पर्धांनी कार्यक्रमाची रंगत वाढवली. यात 9 एप्रिल रोजी रांगोळी स्पर्धा व निबंध स्पर्धा, 10 एप्रिल नृत्य स्पर्धा, दिनांक 11 एप्रिल व्याख्यान व वक्तृत्व स्पर्धा, 12 एप्रिल रोजी होम मिनिस्टर पैठणी रमाईची हा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच 13 एप्रिल रोजी सायंकाळी अभिवादन सभा व बक्षीस वितरण, तर 14 एप्रिल रोजी सकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी सभा, 14 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता जयंतीनिमित्त महापुरुष प्रतिमा पूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी 6 वाजता भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार असल्याची माहिती जयंती 2025 कमिटीचे अध्यक्ष किरण गांगुर्डे, कार्याध्यक्ष सुनील गांगुर्डे व उपाध्यक्ष जितेंद्र शिरसाट, खजिनदार शरद जाधव, सह खजिनदार किशोर हिरे, सदस्य राजन गांगुर्डे यांनी दिली. संपूर्ण सप्ताहात भरगच्च कार्यक्रम असून सर्वांनी सहभागी कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन जयंती उत्सव कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.